मैथिली ठाकुर हे नाव आज केवळ लोकगायिका म्हणूनच नाही, तर बिहारच्या राजकारणातील एक उद्योन्मुख तारा म्हणून गाजत आहे. वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी त्यांनी विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवला आणि त्या बिहारच्या सर्वांत तरुण आमदार बनल्या. संगीताच्या मंचापासून ते थेट विधानसभेपर्यंतचा हा प्रवास कसा होता, यावर टाकलेला हा खास प्रकाशझोत. मैथिली ठाकुर यांचा जन्म 25 जुलै 2000 रोजी बिहारमधील मधुबनी जिल्ह्यातील बेनीपट्टी या गावी झाला. त्यांच्या घरात शास्त्रीय आणि लोकसंगीताची खूप मोठी परंपरा असल्यामुळे त्यांना घरातच, म्हणजे त्यांचे वडील रमेश ठाकूर हेच त्यांचे पहिले गुरु आणि तिथून सुरू झाला त्यांचा संगीताचा प्रवास. लहान वयातच अवघ्या 4 वर्षांच्या असताना त्यांच्या कुटुंबाने संगीत शिक्षणासाठी दिल्ली गाठली. मैथिली आणि त्यांचे दोन भाऊ रिषभ आणि आयाची. रिषभ हा तबलावादक आणि आयाची सहाय्यक गायक म्हणून त्यांना लाभले. 2011मध्ये सारेगमप लिटिल चॅम्प्स आणि 2015मध्ये इंडियन आयडल ज्युनियरमध्ये मैथिलीने भाग घेतला. 2017मध्ये रायझिंग स्टार सीझन 1 मध्ये त्यांनी उपविजेतेपद मिळवले आणि त्या घराघरात पोचल्या. याच दरम्यान त्यांनी सोशल मीडियाचा प्रभावीपणे वापर केला. त्यांनी गायलेली पारंपरिक गीतं, भोजपुरी, छठ गीते आणि भक्तिगीते यूट्यूब आणि फेसबुकवर प्रचंड व्हायरल झाली. आज त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट्सवर कोट्यावधी फॉलोअर्स आहेत. त्यांनी लोकसंगीताच्या प्रचार प्रसारासाठी मोठे योगदान दिले. या कार्याची दखल घेत 2024 मध्ये त्यांना राष्ट्रीय रचनाकार पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. सोशल मीडियाचे त्यांचे फॅन फॉलोअर पाहून त्यांना 2025च्या बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाने कमळ या चिन्हाचा रुमाल त्यांच्या गळ्यात टाकला. राजकारण करण्यासाठी नाही, तर समाजसेवा करण्यासाठी राजकारणात येत असल्याची भूमिका मैथिली यांनी स्पष्ट केली. राजकारणाचा निर्णय हा अनेक टीका आणि चर्चांना आमंत्रण देणारा होता, कारण संगीत क्षेत्रात ते शिखरावर होत्या. भाजपने त्यांना दरभंगा जिल्ह्यातील अलीनगर ह्या महत्त्वपूर्ण विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. निवडणुकीच्या रिंगणातील त्यांचे वय केवळ 25 वर्ष असल्यामुळे त्यांच्यावर खूप टीका झाल्या. त्यांच्या प्रचार सभांना युवा वर्गाचा आणि महिलांचा उदंड प्रतिसाद मिळाला. त्यांच्या लोकप्रियतेमुळे अनेक मोठ्या नेत्यांनी, विशेषतः गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांच्यासाठी प्रचार केला. निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार मैथिली ठाकुर यांची एकूण संपत्ती सुमारे 3.8 कोटी रुपये आहे, ज्यामध्ये गायन, सोशल मीडिया आणि ब्रँड एंडोर्समेंटमधून मिळणाऱ्या उत्पन्नाचा समावेश आहे. यावरून त्यांच्या व्यावसायिक प्रवासाची उंची स्पष्ट होते.
बिहार विधानसभा निवडणुकीत अलीनगर मतदारसंघातून मैथिली ठाकुर यांनी भव्य विजय मिळवला. 11,730 मतांच्या फरकाने विजय मिळवत विरोधी पक्षाच्या दिग्गजांना धक्का दिला. या विजयासह त्या बिहारच्या इतिहासातील सर्वांत कमी वयाच्या आमदार ठरल्या. मैथिली ठाकुर यांचा प्रवास खऱ्या अर्थाने सूर ते सत्ता असाच आहे. एका लोककलाकाराने आपल्या लोकप्रियतेच्या बळावर आणि जनतेच्या विश्वासावर राजकारणात इतकी मोठी उंची गाठणे हे भारतीय लोकशाहीतील एक नवे उदाहरण आहे. आता हे पाहणे गरजेचं आहे की बिहारच्या जनतेने टाकलेल्या विश्वासाला त्या किती पात्र होतात. तर ही होती खास बातमी तुमच्यासाठी. पाहत रहा DNK news.